लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
राम राम मंडळी, लागलं बघा एकदाच लगीन. दोन्ही बाई नक्की जोमात होते का कोमात होते त्यांनाच माहिती. अक्षता त्याच्यावर पडले होते, पण ही मनाचं समाधान करून घेतलं. यांना एवढी झाली होती की शेवटची अक्षता पडली की ह्यांनी धिंगाणाच सुरू केला होता. हा साऊंडवाला त्यांची सोय झालेली बघून साऊंडच उचलून घेऊन गेला. आता सीन ह्यांनी एकशे एक असं केलं होतं की ही सोय झाली आधीच, सोय झाल्यानंतर बघा की अशा त्यांना एकच झाली होती, मित्राचं लगीन लागलं. कारण अखिल भारतीय सिंगल संघटनेच्या पदावरचा राजीनामा आज भावाने दिला होता.
A few minutes later.
भाऊ मल्टी टॅलेंटेड दिसत होता, आधी संत नंतर साधू. प्रत्येकाच्या आयुष्यातलं ड्रीम लग्न म्हणजे एकच, मित्राचं लग्न. कारण त्या दिवशी पाऊस फक्त बाकीच्यांना लागत, ह्यांना पाऊस नाही फुलं लागत. काका बहुधा विसरून गेले होते की ती ऑफ ड्युटी आहे, ऑन ड्युटी नाही. चालायचं, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. उद्या मुरुम तुडवायचं काय.